मातोश्री सुनीता वारंसे यांचा पंचाहत्तरावा वाढदिवस सोहळा उत्साहात संपन्न. खोपोलीत सेवाभावी वृत्ती आणि सामाजिक कार्याचा वारसा जपणाऱ्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे कोकण विभागीय उपाध्यक्ष, खोपोली शिळफाटा येथील रहिवासी राजेंद्र सिद्धू वारंसे यांच्या मातोश्री श्रीमती सुनीता सिद्धू वारंसे यांचा पंचाहत्तरावा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा शनिवार दिनांक ऑक्टोबर पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात व भव्यदिव्य वातावरणात संपन्न झाला. शिळफाटा परिसरातील डी सी नगर येथील अंबेमाता मंदिर प्रांगणात कार्यक्रम पार पडला. सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत रायगड हॉस्पिटल यांच्या मार्फत नागरिकांसाठी संपूर्ण आरोग्य मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ शेकडो लोकांनी घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वारंसे यांनी आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या सामाजिक कार्याबद्दल उपस्थित माजी नगराध्यक्ष सुनील पाटील व सामाजिक कार्यकर्ते अनिल सानप यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. हा कार्यक्रम पार पडल्यानंतर सायंकाळी मातोश्री सुनीता वारंसे यांचा पंचाहत्तरावा वाढदिवसाचा मुख्य सोहळा पार पडला. या ठिकाणी सजावट, संगीत आणि आनंदी वातावरणामुळे परिसर उत्सवमय झाले होते. या प्रसंगी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी, रायगड जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाले, रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकार, माजी नगराध्यक्ष दत्तात्रेय मसूरकर, सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीप कभाई शेंडे, उद्योजक हरीश काळे, रामभाऊ पवार, अनिल सानप, निलेश मंगळे, प्रसाद वाडकर, राजेंद्र फक्के, राजेंद्र ऊस, संजय पाटील, प्रमोद महाडिक, जितू रावळ, छगन राठोड यांसह अन्य मान्यवर व शिळफाटा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राची भगत यांनी प्रभावीपणे केली. या सोहळ्याच्या आयोजनात जय अंबे चॅरिटेबल ट्रस्ट, आई माऊली सामाजिक संस्था, नारायणी महिला मंडळ, महाराणा प्रताप मित्र मंडळ तसेच आजो आजोबा ज्येष्ठ नागरिक संघ शिळफाटा खोपोली यांचा सक्रिय सहभाग होता. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजन आणि डीजे साऊंड सिस्टीमच्या तालावर उपस्थितांनी आनंद व्यक्त केला. वारंसे परिवारातील सदस्य, नातेवाईक, मित्रपरिवार आणि समाजातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मातोश्री सुनीता वारंसे यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवस सोहळ्याद्वारे वारंसे परिवाराने समाजातील आपुलकी, एकता आणि संस्कार मूल्यांचा सुंदर संदेश दिला.